आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
ग्रामपंचायत कावलगाव, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी यांच्या वतीने ढगफुटी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे त्वरित करून आर्थिक मदत शेतकऱ्यांना मिळावी याकरिता निवेदन देण्यात आले. मौजे कावलगाव, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी येथे गेल्या दोन तीन दिवसांपासून विजेच्या कडकडासह ढगफुटी पाऊस, वादळी वारा झाला असून यामध्ये कावलगाव गावातील घरांचे व शेतीतील पिकांचे फार मोठ्या प्रमाणात अतोनात नुकसान झालेले आहे. सदरील घटनेची त्वरित पंचनामे करून नुकसानग्रस्तांना लवकरात लवकर आर आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी ग्रामपंचायत कार्यालय यशवंतग्राम कावलगाव सरपंच सौ उज्ज्वलाताई नारायण पिसाळ, उपसरपंच दिलीप दुतमल, ग्रामविकास अधिकारी यू एस भिसे यांनी निवेदनामार्फत केले आहे. सभापती बालाजी खैरे, उपसभापती नारायणराव मारोतराव पिसाळ, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती पूर्णा अमृतराव कदम, माधवराव ढवण, बाबूराव देशमुख, विश्वनाथ चांगफळेकर, शिवाजी वानखेडे पेनूर, हनुमंत पिसाळ, गंगाधर वंजे, विलास वंजे, निवृत्ती देशमुखसह आदींच्या उपस्थितीत पूर्णा तहसीलदार माधवराव बोतीकर यांना हे निवेदन देण्यात आले आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निष्पक्ष वृत्तवाहिनी.
माननीय पूर्णा तहसीलदार साहेब यांना कावलगाव सर्कलच्या वतीने सतत मागील तीन चार दिवसापासून मुसळधार पाणी व वाऱ्या वाऱ्या सुसाट वारे सु सुटून जे बी काय आर्थिक शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, जनावरे वाहून गेले, काही पूर्ण गोदाकाठच्या एरियाच्या वावरामध्ये पाणी शिरलेलं आहे, टोटल ऊसात पाणी आहे, सोयाबीनच्या टोटल ऊसात पाणी आहे, सोयाबीनच्या पिकामध्ये सुद्धा पाणी आहे. त्यामुळं आज आम्ही कावलगाव सर्कलच्या वतीने माननीय तहसीलदार साहेबाला यांना तात्काळ पंचनामे करण्यासाठी निवेदन देण्यात आज पूर्णा तहसीलदारकडे आलो होतो.
आपल्याकडे किती नुकसान झालेले आहे?
आमच्याकडे जवळपास जवळपास सत्याहत्तर टक्के आमच्या होका यंत्रावर पाण्याची नोंद झालेली आहे. जवळपास नव्वद टक्के नुकसान आमच्या कावलगाव सर्कलचं झालेलं आहे.
त्यामध्ये कशाचा समावेश आहे?
त्यामध्ये जनावर आहेत, गुरे आहेत, ऊस आहे, सोयाबीन आहे, बरंचसं नुकसान झालेलं आहे.
सोयाबीन कुठपर्यंत गेला असेल?
सोयाबीन तर जवळपास आता शंभर टक्केच गेल्यात गणती आहे सोयाबीनचं. कसं पूर्ण चिबाडीचा एरिया आणि गोदाकाठचा एरिया असल्यामुळं आणि इस्नपुरीचं बॅकवॉटरचं हे असल्यामुळं पूर्ण याच्यामध्ये पाणीच पाणी झालेलं आहे. सोयाबीनच्या वावरामध्ये, शेताने सगळीकडे पाणी झालेलं आहे.